सो पहिली सुरुवात आहे विंटर. इकडं खालते आहे टी शर्ट. हा वॉशिंग माल दिसतोय भाऊ मला कसा. हा <laughs> वॉशिंग माल दिसतोय कसा आहे, याचा गळावा केवढा मोठा झालेला आहे. टी शर्टची किंमत आहे 400 रुपये. नाही गावात गेले तर आपल्याला 250-300 तर भेटतीनच बे, 250 रुपये. आणि मीशोवरून मागविलं तर 200 रुपयात भेटतील. आता एवढं 950चं जो आपण शर्ट घेऊन त्यापेक्षा बाहेरून दुकानातून ब्रँड न्यू घेतलेला काय पुरते.
काय नाव आहे तुझ्या चॅनलचं?
दर्शन चौधरी ब्लॉग्स भाऊ, काय म्हणू इच्छितो तू?
तुझं म्हणणं
खरंच प्रॉफिटेबल आहे का इथं सेल?
वर्थ it नाही.
अरे जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय खानदेश मित्रमंडळी. पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. सो तुम्हाला आपला आजचा ब्लॉग व्हिडिओचा थंबनेल बघून कळलं असेल की आजचा ब्लॉग व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर असणार आहे. सो आज आपण जाणार आहोत jalgaon येथे रॉयल पॅलेस हॉटेलला आणि रॉयल पॅलेस हॉटेलला एक सेल आयोजित केलेला आहे, जेथे की T shirts, shirts, jeans pant, त्यानंतर अजून काहीतरी बॅग्स वगैरे अशा काहीतरी खूप साऱ्या वस्तू आहेत ज्या की फक्त 100 रुपये ते 400 रुपये या रेंजमध्येच आहे, जे की 3000ची वस्तू 300 रुपयाला अशा प्रकारे दाखवता आहे. पण तो खरंच आहे का आणि आहे तर त्याची क्वालिटी कशी आहे, सो आपण सर्व काही आपला आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये बघणार आहे. सो हा 4 दिवसाचा सेल होता. कालच्या दिवशी 9 तारीख, आजची 10 तारीख, आजचा हा दुसरा दिवस आहे. अजून पुढे उद्या आणि परवासाठी हा सेल असणार आहे. सो आज तर तुम्हाला ब्लॉग व्हिडिओ हा तिसऱ्या दिवशी बघणार आहे. सो तुम्ही नेक्स्ट दुसऱ्या दिवशी जाऊ शकतात आणि बघूया. तसं तर आपण ब्लॉग व्हिडिओमध्ये सर्व काही दाखवणार आहे मी तुम्हाला की कशा प्रकारे क्वालिटी आहे, काय आहे, प्रॉफिटेबल आहे का सेल आपल्यासाठी. सो उम्मीद करतो तुम्हाला आपला आजचा ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडले आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करायला विसरू नका. की गाईज, हे आपली राधे राधे माऊ, हे आपण पपईचे साल आणले होते. हिवाळ्यामुळे पपईचे साल खाऊ घालणे चांगले असतात, बॉडीला हीट मिळते. बाकी अशा प्रकारे आहे आपली राधा. त्यानंतर हा आपला शंभू चारा खायला लागलेला आहे आता. शंभू. फायनली गाईज आपण पोहोचलो आता jalgaon ला आणि सकाळी 10 वाजेपासून आपण रेल्वेत होतो आणि आता 4 वाजता आहे आणि आता आपण आलो jalgaon ला. आपण चाललो गाईज रेल्वे स्टेशनापासून रॉयल पॅलेस हॉटेलला आणि इथून 10 मिनिटाचा रस्ता आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आणि बघू शकता गाईस तुम्ही, संक्रांतीला सुरुवात झालेली आहे. किती छान छान अशा पतंगी आहे. देवेंद्र, तिळगुळ घे, गोड गोड बोल.
गोड गोड बोला.
<laughs> किती भारी भारी पतंगी आहे यार. या आपण पोचलो गाईज रॉयल पॅलेस हॉटेलला, महाबळ येथे. हा महाबळ येथे रॉयल पॅलेस हॉटेलला आणि ती समोर आहे रॉयल पॅलेस हॉटेल. सो बघू शकता गाईज तुम्ही, डायरेक्ट लोक रिक्षांनी येत आहे. आता आपण खाली जाऊ. इथं वरती हॉटेल आहे, हॉटेलमध्ये जायचं आहे आपल्याला. तर खालच्या बाजूला खालती हॉल आहे, त्या हॉलमध्ये आहे सेल. सो इथं आतमध्ये हॉटेलला आणि इथं खालती आपल्याला जायचं अंडरग्राऊंड आणि इथं बॅग वगैरे जमा करायचे आहेत. सो 30 नंबरचा कुपन आहे आपलं आणि अशा प्रकारे खालती यायचं आहे हॉटेलच्या. सो इकडं राईट हँड साईडला काउंटर आहे आणि जस्ट बाजूला शॉपिंगचं आहे. सो पहिली सुरुवात आहे विंटर. इकडं खालते आहे टी शर्ट्स
लहान पोरांचं.
सो लहान मुलांचे गाईज. इथं बँगल्स 250 रुपये. किड्स टी शर्ट्स विंटर 350. हा वॉशिंग माल दिसतोय भाऊ मला कसा. हा <laughs> वॉशिंग माल दिसतोय कसा आहे, याचा गडावा केवढा मोठा झालेला आहे. आणि यांची किंमत आहे 350 रुपये. हे आपल्या साईजचे, पण यूज केलेला माल दिसतोय गाईजा. त्यानंतर इथं लेडीज लोअर टी शर्ट्स, पुन्हा आले टी शर्ट. टी शर्टची किंमत आहे 400 रुपये. नाही गावात गेले तर आपल्याला 250-300 तर भेटतीनच बे, 250 रुपये. आणि मिशोवरून मागविलं तर 200 रुपयात भेटतील. Lady top. त्यानंतर इथं बॅगची किंमत आहे 150 रुपये. त्यानंतर इथं ब्लँकेट्स वगैरे आहेत.
त्यानंतर इथं लोअर 450 रुपये.
400 लोक सेल होता, 50% वाढून गेली.
हा यार, 100 रुपयापासून तर 400 रुपयापर्यंतच किंमत होती आणि 450 रुपये होऊन गेलेत. चला 50 रुपये इथून वाढ झालेली आहे. अशा प्रकारे शर्ट्स आहे, ज्याची किंमत आहे 300 रुपये. त्यानंतर इथं आहे Brand Time India म्हणजे मॅट आहे 250 रुपये, जे काही झालं 50 रुपये 60 रुपयामध्ये बाहेर भेटून जाते, त्याची किंमत आहे 250 रुपये. त्यानंतर आता इथं स्वेट शर्ट, स्वेट शर्टची किंमत आहे 550 रुपये. आपल्या गावात आले होते
आपल्या गावात काय भुसावळला 300 रुपये मध्ये मिळते, क्वालिटी मध्ये रेंट.
भुसावळला सेम काय जसे 300 रुपयात भेटताय आणि आपल्या गावाला आले होते त्या टायमाला 400 रुपयात होते.
अरे काय एवढे हाय तरी का तिचा रेट, आणि युट्यूब वरती तू सांगतो तू चालेल 400 रुपये. मग तेच ना, मग ते अजूनपर्यंत व्हिडिओ पडली.
युट्यूबवरती काय सांगितलं, 100 रुपये ते 400 रुपयापर्यंत आहे आणि इकडे आले की वाढले, इकडनं 50 रुपये वाढले आणि इकडे आल्यावरती रेंज वाढत चालली. आता 950 रुपये इथं.
क्वालिटी पण नाही ना, क्वालिटी पण नाही त्या हिशोबाने जर 550.
पण आवडलं नाही अजून.
आता एवढं 950चं जो आपण शर्ट घेऊ इथून, त्यापेक्षा बाहेरून दुकानातून ब्रँड न्यू घेतलेलं काय पुरते.
काय नाव आहे तुझ्या चॅनलचं?
दर्शन चौधरी ब्लॉग्स भाऊ, काय म्हणू इच्छितो तू,
तुझं म्हणणं
खरंच प्रॉफिटेबल आहे का इथं सेल?
वर्थ it नाही.
अरे गाईज, इथं अशा प्रकारचे कपडे आहे जे की आपण आपल्या शेतामध्ये गव्हाला पाणी अडवायसाठी घेऊन गेलेले आहे आणि ते इथं आहे, त्याची किंमत 450 रुपये.
50 वाढ.
असे शर्ट देवेंद्र, आम्ही गव्हाला ते पाणी जाते ना, ते पाणी अडवायला घेऊन गेलेले घरून आणि त्याची किंमत इकडे 450 रुपये.
50 वाढ झाली ना.
सेमी विंटर प्लाझो.
तिकडं काय पाहिजे पाहिजे.
देवेंद्र, हा देवेंद्र, मी नाही नाही म्हणतो होता भाऊ की जाऊ दे कॅन्सल करू. बाकी भाऊ काय म्हणतो, अरे नाही नाही, इंडिया टाइम्स वाल्यांनी भरवलाय तो सेल, इंडिया टाइम्स वाल्यांनी.
नाही रे, टाइम
Times India, India Times, Times India इकडे तिकडे होऊ शकते, बाकी टाइम्स इंडियाने भरवला, टाइम्स इंडियाने भरवलेला आहे.
लहान मुलांचे 100 रुपयात भेटणारे कपडे 300 रुपयात आहे. ब्रँड टाइम इंडिया आहे 800 रुपयाची काही जीन्स, जे काही झाले आपल्या गावाला कलर कुलर करून सण लेबल लुबल लावून भेटते ते पण इथं लेबल पण नाही बारीक पॅन्टला. हे लेबल लावलेली आपल्याला 100-150 रुपयात भेटते गावामध्ये. फेक माल वॉशिंग केलेला जो माल इकडे आणून सण 800 रुपये. वा यार, ॲडी जीन्स 300 रुपये. अरे काय एकदार घाला ना वस्तू फेका अशातला माल डायरेक्ट वापरलेला माल आहे बुवा, वॉशिंग केलेला आहे फक्त. मग कोणतं लेबल यायला हे मुंबईला भेटताय असे फेक कपडे, तर फक्त बाहेरून घेऊन ये, दोन सण चालू. मुलांच्या काही नाईट पॅन्ट
50-50 रुपयात भेटता म्हणे.
50 रुपयाची नाईट पॅन्ट आहे, 100 बी नाही म्हणता येणार, 50 रुपये आहे. 100च्या 4 भेटताय या आपल्या त्या बाजारात. आणि त्याची किंमत इथं 200 रुपये. I think इथं 20 लिवली होती, पण कोणतं शून्य लावून दिला वाटते पुढे. <laughs> 20 रुपयाची पॅन्ट
तो बी शेवटला खोलला नाही, तो मधलाच खोलला.
मधलाच खोलला. त्याची किंमत बी काहीतरी 50 होती, इथं 250 रुपये, जे की 200 रुपयात झालेली आहे.
दिवसचा दिवस गेला.
काही माहिती गेला.
तुम्हाला वैयक्तिक मत सांगायचं म्हटलं तर तुम्ही jalgaonमध्ये असतील आणि तुम्हाला असं वाटत असेल की या सेलला पण जायला हवं आणि काहीतरी प्रॉफिटेबल आपल्याला काहीतरी वस्तू भेटतील, तर बिलकुल नाही आहे. कारण की त्यांना लेबल वगैरे सुद्धा काहीच नाही आहे, काहीच ब्रँड वगैरे नाही आहे. आणि त्याच किमतीत तुम्हाला ब्रँडेड बाहेर 800-900 रुपयात वस्तू भेटेल, तर ती इथं एकदम म्हणजे वॉश केलेले माल फक्त पहिल्या अगोदर यूज करतात, त्यानंतर ते काही फेकलेले कपडे असतात त्यांना वॉश वगैरे करून रिपेअर करतात, त्यानंतर त्यांना विकायला असे आणलेले कपडे ते तुम्हाला 800-900 रुपयाला मिळत आहे. सो काय म्हणशील भाऊ तू, तो व्यक्तिमत?
वैयक्तिक मत म्हणजे तुमचा जर विचार असेल की आपण जायचं सेलमध्ये व्हिजिट करायची, बघायचं, आपल्याला प्रॉफिटेबल वाटेल, बिलकुल नाही गाईज. आम्ही येऊन सुद्धा फसलो, दिवसचा दिवस गेला, पैशाचा पैसा गेला, बाकी एकही वस्तू कामाची वाटली नाही तिथं. तर मी सांगतो तुम्हाला, तुम्ही पण नका या. आमचा असा एक्सपिरियन्स आहे, वाटत असेल तर तुमची इच्छा मग.
आम्ही या सेलसाठी काही सकाळी 10 वाजेपासून रेल्वेत बसलेलो आहे आणि 4 वाजता इथं jalgaonला आलो आणि तरी सुद्धा इथं इतकी गर्दी आहे म्हणजे बघून इतकी गर्दी आहे म्हणजे बाहेर असं वाटतंय की हा खरंच चांगला सेल असेल म्हणून लोक इथं येत आहे, पण बाकी लोक एकही वस्तू घेता नाहीये, कारण की काही घेण्यासारखं आहेच नाही काहीच तिथं.
आम्ही 5च मिनिटात गाईज बाहेरून झालेलो आहे.
आणि त्यामुळे आमचा बिलकुल आज खूप वेळ असा गेलेला आहे आणि त्यामध्ये काहीच असं घेतलं नाही, म्हणजे आले जस्ट मध्ये फिरलो आणि जस्ट बिलकुल 5च मिनिटात बाहेर. तर येण्याचं ठरवत असतील तर अवॉइड करा.
आता आपण आलो रेल्वे स्टेशनावरती आणि इथं आल्यावरती आपल्या गावाला म्हणजे रावेरला जाण्यासाठी रेल्वेसनी आता डायरेक्ट 8 वाजता कामिनी वगैरे.
काय मी भेटतो ना तुला रात्री विचारायला की. हा हा
सो म्हटलं त्यापर्यंत आता काहीतरी खाऊन घेऊयात.
हा, मग आता कामाची की नाही रात्रीची?
आणि काही लिटरली खरं सांगू तर इतका बोगस सेल मी कधीच बघितला नव्हता. म्हणजे मी अशा सेलला अवॉइड करतो, पण काहीतरी इंडिया टाइम्स इंडिया म्हणून असं नाव ऐकल्यावर वाटलं होतं काहीतरी काही छान असेल.
अरे जाऊ दे रे भाऊ, हे पाय इकडून गाडी ना होती अर्जंट jalgaon बी आणा पडला. हो, तर फोन आलता jalgaon म्हणून आणता मी इकडे.
मी भाऊला म्हटलं होतं, पण भाऊ म्हटला होता की नाही यार काहीतरी चांगलं असेल, म्हणूनच तर एवढी इंस्टावरती त्यानंतर यूट्यूबवरती काहीतरी रील्स वगैरे शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे चालू आहे.
म्हणजे ते गाडी लेट झाली, मी लेट पोहोचला jalgaon. मग आला मी तुला भेटतो लगेच.
म्हटलं चला जो जाऊन बघूयात. आणि बघितलं तर यार इतका घाणेरडा सेल.
हा हा,
खरोखर तुम्हाला सांगू तर जे कपडे ते असे काहीच त्याचे कपडे आपण शेतामध्ये ते गव्हाला पाणी अडवण्यासाठी टाकतो आणि ते कपडे 800-900 रुपयात.
आता पवाडा उडी
सो आता आपण इथं गाईज, आता आपण इथं आलोय गाईज घाशीलाल वडापाव इथे. हा दादा, अरे इकडं वडापाववाला आहे तो, तू तिकडे काय कुठं चालला? सो आपला भुसावळचा प्रसिद्ध घाशीलालचा वडा आपल्या jalgaon मध्ये सुद्धा आहे. सो आता आपण टेस्ट करू इथं घाशीलालचा वडा. गरम आहे का वडे? चला गरमागरम वडे. भाऊंची स्पीड बघा काही वडे टाकायची, किती फटाफट असे वडे काढताय. तर वडे काही उभे राहून खाल्ले जातात. बघू शकतो तुम्ही तिथं बसायला खुर्च्या वगैरे काही नाही आहे. अशा प्रकारे काचेचा टेबल ठेवलेला आहे आणि अशा प्रकारे खाल्ला जातो वडा. इथं मिरच्याचा डायरेक्ट कटोरा ठेवून दिलेला आहे, अनलिमिटेड मिरच्या, जितक्या लागतील तितक्या मिरच्या खा. कर देवेंद्र, जशी भुसावळची चव आहे तशीच आहे का jalgaon ला सुद्धा?
रावची थोडी कमी.
सो चला आता काही राहिलं जात नाही भाऊ. हे 2 पाव गेले, हिच्यामध्ये ठेवला वडा, तो वडा बी काय थांबत नाहीये. तिच्यावरती ठेवला पाव, नाही त्यामध्ये मिरची बी ठेवू, मिरची आणि त्याच्यावरती वडापाव. आणि आता खाऊया वडा. अप्रतिम. आपण आलो आता रेल्वे स्टेशनावरती आणि त्याची वस्तू काही 200 रुपये, 300 रुपये, त्यानंतर 500 रुपये, 950 रुपये. आणि ना ब्रँड ना क्वालिटी. कपडा बघितला तर काहीच तुम्ही एकदम जिल्हार कपडा, म्हणजे कोणी घालून घुलून सोडून दिलेला आहे. त्यानंतर त्याला वॉशिंग केला, कलर केला, त्यानंतर त्याला सेलमध्ये टाकला असा माल, जे की आपल्या गावात गाईज रावेरला बंडू बाजारवर तर तिथं 100-100 रुपयामध्ये 4-4 पॅन्टा भेटतात आपल्या साईजच्या जीन्स पॅन्टा अशा माल. तर सांगा तुम्ही आता काय सेल आहेत का? सो त्या सेलमुळे हॉटेलचं पण नाव बदनाम. आणि आज खूप काही असे काम होते गाईज, पण आपण आलो होतो. म्हटलं तुम्हाला जायची इच्छा असेल तर अवॉइड करा, काहीच प्रॉफिटेबल नाही आहे तो सेल. बाकी भेटूया गाईज अशाच नवनवीन ब्लॉग व्हिडिओसह. तोपर्यंत जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय खानदेश आणि जय हिंदू राष्ट्र.